सोसायटीमध्ये पण तुमचा एक महत्त्वाचा रोल करू श- अ, निभावू शकता. त्याचप्रमाणे काय होऊ शकतं, त्या व्यक्तीच्या आयुष्यामध्ये तुम्ही चेंज करू शकता. म्हणजे ती जर नैराश्यामध्ये असेल, परंतु तुम्ही जे पॉझिटिव्ह वर्ड्स तुमच्याकडून गेले तर ती व्यक्ती नैराश्यातून एखादी यशस्वी व्यक्ती होऊ शकते. त्याच्यामुळं अ, संवाद कौशल्य किंवा संभाषण कौशल्य तुमच्यापाशी असणं खूप महत्त्वाचं आहे. आणि बोलत असताना पण बघा, तुम्ही काहीही बोलत असाल तर कोणी ऐकून घेणार नाही, परंतु तेच वाक्य, ते शब्द तुम्ही तेवढ्या ताकदीने बोलत असाल आणि त्याच्यामध्ये अर्थ असेल तर नक्कीच पुढचा व्यक्ती तुमचे ऐकून घेणार आणि त्याच्यामधून मिसअंडरस्टँडिंग जे होत असतं ते खूप कमी प्रमाणात होतं. ज्यावेळी तुम्हाला एखादी गोष्ट ॲग्री करून सांगायची असते, एखादा मुद्दा पटवून सांगायचा असतो, तो भांडणाच्या माध्यमातून सांगण्यापेक्षा जर तुम्ही तो चांगल्या पद्धतीने पटवून देऊ शकत असाल तर तो मुद्दा त्यांच्यापर्यंत पोहोचतो पण आणि तुमच्यामध्ये जो गैरसमज तुमच्याविषयी होणार असतो तो होतही नाही. त्याच्यामुळं अ, दुसरी गोष्ट अशी येते की ज्यावेळी तुम्हाला अ, अ, बाहेरचे अचिव्हमेंट मिळवायचे असतात, तुम्हाला अ, तुमचे जे क्षेत्र सोडून बाहेर जायचं असेल तर त्याच्यामध्ये तुमचं चांगलं संभाषण कौशल्य असणं आवश्यक आहे. कारण आपल्या अवतीभोवती आपण कोणत्याही पद्धतीने बोललो तरी आपण टिकू शकतो, परंतु इथून बाहेर पडायचं असेल, एका डबक्यात आपण असतो, त्या डबक्यातून बाहेर पडायचं असेल तर तुमच्याकडे काहीतरी जास्त असलं पाहिजे आणि ते कन्व्हर्सेशनल स्किलच्या माध्यमातून तुम्ही कमवू शकता. आणि त्याच्यामधून जर ते तुमचं चांगलं असेल तर तुम्ही तुमचं ग्रोथ पण, पर्सनॅलिटीमध्ये पण ग्रोथ होऊ शकते. त्याचप्रमाणे तुम्ही यश पण अ, जास्त पद्धतीने मिळवू शकाल. कशामुळं? तर तुमच्या असणाऱ्या प्रभावी संभाषण कौशल्यामुळं. त्याच्यामुळं you have to take care of the words, you have to take care of your sentences, you have to take care of your confidence. कॉन्फिडन्सचा ज्यावेळी मुद्दा येतो, ज्यावेळी तुमच्याकडे प्रभावी संभाषण कौशल्य असेल तर आपोआपच तुमच्यामध्ये काय होत असतो, कॉन्फिडन्स बिल्ड होत असतो आणि त्याच्या माध्यमातून you are always very eager to say something, you have to always eager to express your opinions. म्हणजे ज्यावेळी तुम्हाला बोलण्याचं कौशल्य असेल त्यावेळी तुम्ही बिनधास्तपणे आपली मतं दुसऱ्यांच्या पुढे मांडू शकता आणि त्याच्यामधून तुम्ही ते मत पटवून देऊ शकता आणि त्याच्यामध्ये तुम्हाला कोणताही अडथळा येत नाही. अशा प्रकारे these are very important and few reasons of being very communicative person, very confident speaker in the society. So these are some points you have to take care when you are uh, studying the importance of conversational skills. Thank you very much for listening. Like, watch and subscribe my channel. Thank you.